अर्णव गोरख दामसे. अर्णव गोरख दामसे.
ते काढायचे, साहेबाकडे द्यायचे. साहेबाकडे द्यायचे. साहेबाकडे द्यायचे.
सर्वसाधारण महिला सांगू का सर्वसाधारण फक्त?
सर्वसाधारण पुरुष सांग.
पुरुष अगोदर सांगतो. चिंचोडी, कावरेवाडी, कळंब, दोंडमाळ शिंदेवाडी, जवळे, चास, नारोडी, थुगाव, जारकरवाडी, कारेगाव, गिरवली, चिंचोली, मांदळेवाडी, खडकवाडी.
महिला आहे.
ते अगोदरच झालेले आहे तुमचे.
आपण पुरुष महिला.
तिकडं. सर्वसाधारण महिला घ्या. पहाडदरा, पिंगळवाडी, लांडेवाडी, कोलदरा, गोनवडी, तळेकरवाडी, निघोटवाडी, निरगुडसर, थोरांद्रे, थोरांद्रे, निरगुडसर आपल्या याच्यात नामाप्रमाणे गेलं. नंतर नागापूर, भागडी, खडकी, वडगाव काशिंबेग, पारगाव तर्फे खेड आता ड्रॉ मध्ये निघालेला, पेठ, चांदोली खुर्द, शिंगवे, शेवाळवाडी, भराडी, अवसरी खुर्द, गावडेवाडी, पिंपळगाव तर्फे महाळुंगे, साकोरे आणि रानमाळा.